श्री नवनाथ कथासार अध्याय तिसरा. गोमयावरील विभूतीत हरिनारायणांचा संचार. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्रनाथांच्या दयाळूपणामुळेच सरस्वतीला त्या दिव्य विभूतीच्या योगाने एक श्रेष्ठ पुत्राची माता होण्याचा बहुमान प्राप्त होता. पण तिचे दुर्दैव आडवे आले आणि तिने ती विभूती उकिरड्यात शेणात टाकून दिली. त्या विभूतीमध्ये नाथजीच्या संजीवनी मंत्राचे दिव्यतेज होते, म्हणून गोमयाच्या ढिगाऱ्यावर पडताच हरिनारायणांनी तिच्यामध्ये संचार केला. हे हरिसाक्षात विष्णू होते. नवनारायणांचा देदीप्यमान कीर्तिध्वज होते. पण तिला यातले काहीच माहीत नसल्याने तिच्या दुर्दैवाने तिला असे सुचले तशी ती वागली. मच्छिंद्र मारुती युद्ध. वंगदेशातून निघालेले मच्छिंद्रनाथ पुढे पूर्व समुद्राच्या काठाकाठाने प्रवास करत आधी जगन्नाथपुरीस व नंतर सेतुबंध रामेश्वरास गेले. येथे समुद्र स्नान करून परत असताना त्यांना एक वानर दिसले. त्या म्हाताऱ्या कपीचे शरीर कंपवायू झाल्यामुळे थरथरत होते. बाहेर मुसळधार पावसाची सततधार लागली असल्याने त्यापासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून ते कपारीतच दगड रचून निवारा करण्याचा प्रयत्न करत होते. ते पाहून नाथजी चेष्टेने म्हणाले, हे कपी, तुमच्या शरीरपणाचे कौतुक करावे एवढे थोडेच, पण पावसात घर बांधण्याची एवढी धडपड करण्यापेक्षा आधीच व्यवस्था केली असती तर बरे झाले असते. तहान लागल्यावर विहीर खणण्यात काय अर्थ आहे? हे कपिवर्य म्हणजेच हनुमंत होते. त्यांनी लघुरूप घेतले असल्याने मच्छिंद्रांनी त्यांना ओळखले नाही. त्यावेळी त्यांनी चेष्टा सहन करून ते म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण एवढी शहाणपणाची भाषा बोलणारे तुम्ही आहात तरी कोण? यावर नाथांनी उत्तर दिले, मी यत जती यती असून मला मच्छिंद्रनाथ म्हणतात. हे ऐकून वायुसुत म्हणाले, माझ्या माहितीप्रमाणे एकटे हनुमंतच खरे जती आहेत असे म्हणतात. तुमच्या रूपाने हे दुसरे जती कुठून उमटले? मच्छिंद्र म्हणाले, एखाद्याच्या अंगी एवढा प्रताप असल्याशिवाय कोणी कोणास अशी चेष्टा पदवी देत नाही, समजले? मारुती म्हणाले, तसे असेल तर तुमचे सामर्थ्य पाहायलाच हवे. पूर्वी मारुतीच्या संगतीत असताना मला त्याच्या शक्तीचा शस्त्र शस्त्रांचा हिस्सा प्राप्त झालेला आहे. त्याला अनुसरून मी माझे कौशल्य दाखवतो, तुम्ही तुमचा प्रताप दाखवा. यावर तुमचे प्रभुत्व सिद्ध झाले तर तुम्ही जती, अन्यथा बिरुद तुम्ही टाकून द्या. नाथजींनी त्यांचे आव्हान स्वीकारले आणि अलख निरंजन असा मोठ्याने जयघोष केला. मच्छिंद्राचे धारिष्ट्य पाहून मारुती संतापले आणि उड्डाण करून पर्वता पलीकडे गेले. तिथे भयंकर स्वरूप धारण करून नाथावर क्रमाने सात पर्वत फेकले. ते पाहून नाथजी हे समजायचे ते समजले. त्यांनी वातप्रेरक मंत्रशक्तीने ते सर्व पर्वत जागच्या जागी खिळून ठेवले. तो डाव फसलेला पाहताच मारुती अधिकच खवळले.
त्यांनी प्रचंड पर्वत उपटून चढाई केली. तेव्हा त्यांनी चपळाई करून समुद्राचे पाणी आपल्या हातात घेतले आणि वाताकर्षण मंत्राचा जप करून त्यांच्यावर भिरकावले. त्या अस्त्र प्रभावाने त्यांच्या अंगातील वायू कोंदला जाऊन त्यांची सर्व हालचाल बंद थांबली. त्यांचे दोन्ही हात पर्वत उचललेल्या अवस्थेत वरचे वर थबकले अवस्थेत वरचे वर थबकले. त्यामुळे त्यांचे प्राण कासावीस झाले आणि अंगात त्राण उरलेला नाही. तेव्हा आपल्या पुत्राची ही विकल अवस्था पाहून वायुदेव नाथजींना शरण गेले आणि गोड शब्दात समजून काढून मारुतीची सुटका करण्यास विनंती केली. त्यांच्या शब्दाचा मान ठेवून मच्छिंद्रनाथांनी आधी त्यांच्या हातातील पर्वत खाली उतरवला आणि वातप्रेरक अस्त्राच्या सहाय्याने त्यांना देहस्थितीवर आणले. तेव्हा मारुतीने नाथांकडे जाऊन त्यांना धन्यवाद दिले व त्यांच्या पराक्रमाचे कौतुक केले. मग वायूंनीही त्यांना समजावले, म्हणाले, वत्स, या नाथसिद्धांपुढे तुमचा पराक्रम चालणार नाही. अहो, त्यांनी तुमच्या पित्याला बांधले, त्यांना तुमची कसली भीती? त्यांच्याजवळ गुरुभक्तीचे अमोघ सामर्थ्य आहे, म्हणून सर्व देवतांना त्यांना अनुकूल आहेत. तेव्हा आपणही यांच्याशी सख्य करूया. ते ऐकून मारुतींना अत्यानंद झाला. मच्छिंद्रांनी त्या दोघा पितापुत्रांना नमस्कार केला. तेव्हा तुमच्या कार्यासाठी आम्ही नेहमी सहाय्य करू असा त्यांनी शब्द दिला. त्या वरदानाने संतुष्ट झालेल्या नाथांनी क्षणभर मारुतीकडे पाहिले आणि मनातील शंका प्रकट करत म्हणाले, हे कपिश्रेष्ठ, तुम्ही सर्वज्ञ म्हणून विख्यात आहात. यापूर्वी मार्तंड पर्वतावर नाग अश्वत्थाजवळ तुमची व माझी गाठभेट झाली होती आणि त्यावेळी मला अनुकूल होऊन तुम्ही माझ्या शाबरी कवित्वास वरदही दिला होता. असे असताना इथे माझ्याशी युद्ध करण्यास कसे प्रवृत्त झालात? त्यावर मंदस्मित करून ते म्हणाले, नाथजी, तुम्ही सेतुबंधावर समुद्र स्नान करत होतात तेव्हा मी तुम्हाला ओळखले होते. तुम्ही कवी नारायणाचे अवतार असून मत्स्याच्या उदरातून प्रकट झालेले आहात, हेही मला माहिती आहे. म्हणूनच नाग अश्वत्थावरील दैवतांकडून वर मिळाल्यानंतर तुम्हाला जे सामर्थ्य प्राप्त झाले ते अजूनही तसेच आहे किंवा नाही याची परीक्षा घेण्यासाठी मी तुम्हाला आव्हान दिले. त्यांचे मुख्य कारण असे की येथून पुढे त्या तुमच्यावर अनेक बिकट प्रसंग येणार आहेत. त्यासमयी टिकाव धरून तुम्ही त्याच्यावर मात करू शकाल किंवा नाही हे मी आजमावून पाहत होतो. आता माझी काळजी मिटली. ते ऐकून त्यांना आनंद झाला. मच्छिंद्रनाथाचे श्रीराज्यात जाण्याचे आश्वासन. मारुती पुढे म्हणाले, नाथजी, आज तुमची व माझी पुन्हा भेट झाली, हा मोठा सुयोगच आहे. तसेच आपले सख्यही झाले आहे. म्हणून मी तुम्हाला मागील अनेक वर्षापासून माझ्या मनावर जे एक मोठे ओझे आहे ते उतरण्यासाठी एक महत्त्वाचे काम सांगणार आहे. ते करण्यास केवळ तुम्हीच समर्थ आहात.
तेव्हा तुम्ही नाही म्हणू नका. त्यावर ते थोडे वेळ थांबले आणि नाथांकडून काय प्रतिक्रिया येते ते पाहू लागले. त्या समयी मारुतीच्या बोलण्यात चिंतेची छटा आहे हे मच्छिंद्रनाथाच्या तत्काळ लक्षात आले. ते महत्त्वाचे काम काय होते हे जाणून घेण्यासाठी त्यांनी त्यांना समग्र हकीकत विचारली. तेव्हा ते म्हणाले, हे योगींद्र, पूर्वी रामावतारामध्ये रामाचा वध झाल्यानंतर श्रीराम प्रभू व सीतामाई विमानात बसून अयोध्येस गेले, तेव्हा मीही त्यांच्याबरोबर होतो. रामकार्यात सीतामाईचा शोध लावण्यात तसेच युद्धात मी महत्त्वाची भूमिका बजावली होती, म्हणून माई माझ्यावर अतिशय प्रसन्न होत्या. त्यांच्या मनात माझ्याबद्दल अत्यंत प्रेम व आपुलकीची भावना निर्माण झाली होती. त्यातूनच त्यांच्या मनात मला श्रीपुत्रादिकांचे सौख्य मिळाले अशी प्रबळ इच्छा निर्माण झाली. पण मी ब्रह्मचारी असल्याने त्यांचे म्हणणे मान्य करीन किंवा नाही याबद्दल त्या थोड्याशा साशंक होत्या. म्हणून मला शब्दात फसवून माझ्याकडून असे वचन घ्यावे या हेतूने त्यांनी मला जवळ बोलावले, आपल्या समीप बसवले आणि माझे कौतुक करून म्हणाले, हनुमंता, तुमचा पराक्रम व दास्यत्व अत्यंत थोर आहे. श्रीरामाचा परमभक्त म्हणून तुमची कीर्ती अजरामर होईल. पण आज मी तुम्हाला माझा हट्ट पुरवण्यासाठी येथे बोलावले आहे आणि तो हट्ट मी पुरवीन असे तुम्ही मला वचन दिले तरच माझी इच्छा मी तुम्हाला सांगणार आहे. सीतामाईच्या मधुर भाषणाने मला अत्यानंद झाला. त्यांचा बेत मला माहीत नसल्याने त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्या हातावर हात ठेवून सद्भावाने अशी शपथ घेतली. तेव्हा त्या म्हणाल्या, मारुती, तुम्ही गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून स्वतःच्या पत्नीबरोबर सुखाने संसार करावा असे मला वाटते. हे ऐकून मला धक्काच बसला. त्यांना काय उत्तर द्यावे तेच मला समजेना. मी रडत रडत श्रीरामप्रभूंकडे गेलो आणि त्यांना माझे गाऱ्हाणे सांगितले. त्यावर माझे सांत्वन करत ते म्हणाले, हनुमंता, कारण नसताना चिंता कशाला करता? अहो, श्रीराज्यातील सर्व स्त्रिया तुमच्या बायकाच आहेत. प्रत्येक युगाच्या चौकडीत आपल्याला जन्म घेऊन कार्य करावेच लागते. मला तुम्हाला इतकेच नव्हे तर रावणालाही आपल्याबरोबर यावे लागते. असे आतापर्यंत अठ्ठ्याण्णव वेळा झाले आहे. आता ही आपली नव्याण्णववी पाळी असून दर खेपेला रावणाच्या वधानंतर तुम्हाला श्रीराज्यात जावेच लागते. आता हा योगही तसाच जुळून आलेला आहे. त्याप्रमाणे भोग घ्या. गृहस्थाश्रमाचे भय मानू नका. जानकींना वचन दिल्याप्रमाणे श्रीराज्यात जा. श्रीरामप्रभूंच्या सत्यवचनाबद्दल माझ्या मनात जराही शंका नव्हती, पण तरीही मी म्हणालो, प्रभू, मी बालब्रह्मचारी असून गर्भावस्थेतच दृढ कौपीन धारण केली आहे. ही गोष्ट आपण जाणता. असे असताना माझ्याकडून येथील स्त्रियांना काय सुख प्राप्त होणार? तो युक्तिवाद ऐकून प्रभू प्रसन्न हसून म्हणाले, हे कपिश्रेष्ठ, काळजी करू नका. तुमची शक्ती ऊर्ध्व आहे. तुम्ही श्रीराज्यात गेलात म्हणजे तुमच्या भू भूपंकारांनी स्त्रियांची कामतृप्ती होऊन त्या गर्भवती होतील. त्यामुळे तुमचे ब्रह्मचर्यही ढळणार नाही आणि तुम्हाला दोषही लागणार नाही. तरी निशंक मनाने शल्यदेशी जा.
श्रीरामांच्या विरहाची कल्पना मला सहन होत नव्हती, पण सीतामाईनं दिलेला शब्द पाळण्यासाठी मला श्रीराज्यात जाण्याशिवाय अन्य पर्याय नव्हता. म्हणूनच प्रभूची आज्ञा घेऊन मी शल्यदेशात गेलो. तेथे सर्वत्र स्त्रियांचाच संचार होता. त्यांना पुरुष कसा असतो हे माहीतच नव्हते. माझ्या भभंकारामुळे येथील स्त्रिया गर्भवती राहत असत. कालांतराने स्त्रियांची राणी मैनाकिनी हिला शैल्यदेशाबाहेर पृथ्वीवर सर्वत्र मानव, पशु, पक्षी यांच्यामध्ये नर किंवा नारी कामभावनेने प्रेरित होऊन परस्पराशी प्रणयचेष्टा करून मैथुन सुख भोगतात असे ऐकवितात आले. तेव्हा जे मैथुन सुख इतरांना मिळते ते आपल्याला का मिळू नये या विचारांनी तिच्या मनात घर केले. शेवटी माझ्या भेटीची इच्छा करून ती अनुष्ठानास बसली आणि प्रदीप्त यज्ञकुंडात माझ्या नावाने स्वतःच्या मांसाच्या आहुत्या देऊ लागली. असे बारा वर्षे खडतर तप आचरण केल्यानंतर ती अत्यंत कृश झाली. त्यावेळी तिचा निश्चय पाहून मी तिच्या सन्मुख प्रकट झालो आणि तिला तिची इच्छा विचारली. तेव्हा माझ्या चरणांना दृढ मिठी मारून ती म्हणाली, मारुतीराया, माझ्या मनात प्रत्यक्ष तुमचीच अंगसंग करावा अशी इच्छा आहे. म्हणून माझा स्वीकार करून तुम्ही खऱ्या अर्थाने गृहस्थ धर्माचे पालन करा. हे ऐकून माझ्यासमोर मोठे संकट उभे राहिले. जन्मापासून अचल व अभेद्य कौपीन धारण केलेल्या आणि ब्रह्मचर्य व्रताचे कठोर पालन करणाऱ्या मला तिची इच्छा पूर्ण करणे केवळ अशक्य होते. मी तिला सर्व गोष्ट नीट समजावून सांगितल्या, पण तिने केलेल्या तपश्चर्येला न्याय देणेही आवश्यक होते. म्हणून तिला म्हणालो, पुढे उपरिचर वसूचा पुत्र म्हणून कवी नारायण अवतार घेणार आहे. ते मच्छिंद्रनाथ नावाने भूलोकी संचार करतील. मी त्यांना तुझ्याकडे पाठवीन, तुझी मनकामना हे ते पूर्ण करतील. ते ऐकून तिचे समाधान झाले. पण अशा प्रकारे मी स्वतःची सुटका करून घेतली असली तरी तिला दिलेल्या शब्दाची पूर्तता होणे अजून बाकी आहे. मच्छिंद्रनाथजी, माझ्यासाठी ते वचन तुम्ही पूर्ण करा. शैल्यदेशी जाऊन मैनाकिनीला तुमचा सहवास द्या. त्यामुळे तुमचे माझ्यावर मोठे उपकार होतील. हे ऐकून नाथपंथांपुढे मोठे संकट उभे राहिले. ते म्हणाले, तुमचे कार्य मलाही अडचणीत टाकणारे आहे. कडकडीत ब्रह्मचर्य पाळणारा मी श्रीराज्यात जाऊन रतिसुखात रममाण झालो तर माझी मोठी दुष्कीर्ती होईल. त्यामुळे नाथपंथ मलिन होईलच, पण लोक माझी निंदा करतील याचे काय? स्त्री संघाच्या लोभापायी आजपर्यंत किती लोक तपभ्रष्ट झाले आहेत ते तुम्हाला माहिती नाही काय? नाही नाही, मला हे मुळीच मान्य नाही. मारुतीने त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व म्हणाले, हे जती, ही अनादी परंपराच आहे. त्यामुळे तुम्हाला भोग भोगण्याचा दोष लागणार नाही. मी प्रभुवचनावर विश्वास ठेवून त्याचे म्हणणे मान्य केले. अशी तुम्हीही माझी विनंती मान्य करा. तुमच्यापासून मैनाकिनीला मीननाथ नावाचा पुत्र होईल. उपरिचर वसू जे या जन्मात तुमचे पिताजी आहेत तेच तुमच्या पोटी जन्म घेऊन कीर्तिध्वज फडकवतील हे अटळ आहे. म्हणून निशंक मनाने शल्यदेशात जा.
ते ऐकून त्यांनी हनुमंत कार्यासाठी आपला होकार दर्शविला आणि आधी उर्वरित तीर्थयात्रा करून मगच शल्य देशात जाईन असे सांगितले. त्यामुळे त्यांच्या मनावरील चिंतेचा भार गेला. वायू, मारुती व मच्छिंद्र यांनी परस्परांना निरोप घेतला आणि तेथून आपापल्या कार्यास निघाले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.